नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहेत the second opinion. आजचा आपला टॉपिक आहे सुनेत्राताई पवार ह्या जिंकतीलच का? बारामतीच्या <clears throat> रणधुमाळीमध्ये आपला महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण भारतामध्ये एका मतदारसंघाकडे जर कुणाचं लक्ष लागलं असेल, भारतामध्ये तसे खूप मतदारसंघ आहेत जसं रायबरेली, कन्नौज, आझमगड, ठीक आहे, याचे भरपूर सारे, बट महाराष्ट्रामध्ये पर्टिक्युलरली महाराष्ट्रामध्ये जर एका मतदारसंघाकडे जर लक्ष लागलं असेल पूर्ण महाराष्ट्र जनतेचं तर ते baramati. आपल्याला माहीत आहे की काही दिवसाआधी म्हणजे एक वर्षाआधी 2022 2023मध्ये <clears throat> sharad pawar गटामध्ये म्हणजेच शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये उठाव झाला असं अजितदादा पवारांच्या मते उठाव फूट पडली आणि एक पक्ष एक गट अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीशी म्हणजेच NDAशी मिळून सरकारमध्ये सामील झाला. आता प्रश्न हा होता की खूप जणांना तर पहिले हे मानायलाच तयार नव्हते की अजितदादा पवार आणि शरददादा पवारमध्ये काही वाद झाले आहेत आणि हे दोन पक्ष खरोखरमध्ये वेगळे झालेले आहेत. सगळ्यांचं असं म्हणणं होतं की जसं मागच्या वेळेस अजितदादा पवारला शरद पवारांनी पाठवलं आणि मग परत या रे पक्षी या रे चिमण्यांनो घरी या तसं केलं आणि अजितदादा पवार परत Devendra fadanvis सोबत शपथ घेऊन जे गेले होते ते 24 घंट्याच्या आत रिझाईन करून वापस आले आणि परत उपमुख्यमंत्रीपदाची माळ त्यांच्या गळ्यामध्ये पडली, परत फायनान्स मिनिस्ट्रीही भेटली. ज्या अर्थी अजितदादा पवार सोडून गेले, परंतु त्यानंतरही अजित पवारांना शरद पवारांनी सेम पोस्ट दिली. त्याहून हे लक्षात येतं की अजितदादा पवार आणि sharad pawar यामध्ये खरंच काही मिळजाव तर नव्हता ना, दोघं मिळून तर काम करत नव्हते ना. त्याचप्रमाणे आता भरपूर साऱ्या लोकांना हा विश्वास बसायला तयार नाही की अजितदादा पवार आणि sharad pawar हे दोन दोघांमध्ये खरंच आता फूट पडली आहे. लोक हे मानायलाच तयार नाही की sharad pawar कुटुंबामध्ये फूट पडू शकते. आता आपण येऊ परिस्थितीमध्ये की वास्तविक परिस्थिती काय असू शकते. अजितदादा पवार आणि sharad pawar या दोन गटामध्ये जर खरंच फूट पडली असती की पवार घरामध्ये जर खरंच फूट पडली असती तर एवढी गोष्ट नक्की आहे की अजितदादा पवारला जर हारण्याची 1% जरी चिंता वाटत असेल तर त्यांनी sunetra pawar ताईंना, sunetra pawar वहिनींना सुप्रियाताई विरुद्ध उभं केलं नसतं. कारण की अजितदादा पवार, पार्थ पवार, जसं की आपल्याला माहिती आहे की पार्थ पवार मावळमधून 2019मध्ये हारले होते, तर पार्थ पवार जर हारले असते तर अजित पवारांचं तेवढं नामुष्की झाली नसती. जर सुनेत्राताई कदाचित चुकीने हरल्या तर अजित पवारांचं वर्चस्व जे baramati आहे, बारामतीमध्ये म्हटलं जातं ते संपुष्टात येईल. याचा अर्थ काय की अजितदादा पवार आपल्या पत्नीला जर जिंकून आणू शकत नाही तर अजितदादा पवार खरंच आमदारांना निवडून आणू शकतात का? हा त्यांच्यावरती जो लोकांचा विश्वास आहे त्याला तडा जाईल. तर आपण जर baramati मतदारसंघाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये मावळ, इंदापूर, भोर, baramati, पुणे असे काही आणि खडकवासला असे 6 तालुक्यांचा मिळून सहा विधानसभांचा मिळून एक loksabha मतदारसंघ तिथे बनतो. आता प्रश्न राहिला तिथे किती कुणाची पावर आहे, तर तिथे 2 काँग्रेसचे आमदार आहेत, 2 BJPचे आमदार आहेत आणि 2 राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार गटाचे 2 आमदार आहेत.
आता प्रश्न आपण बघू की कुणाचं मताधिक्य किती आहे. याच्या आधी मागच्या 2014मध्ये जर आपण बघितलं तर जानकर, महादेव जानकर हे सुप्रियाताई विरुद्ध उभे होते. शरद पवारांनी मोदींना रिक्वेस्ट केली असं म्हणतात की मोदींनी तिथे सभा घेऊ नये. त्यानंतर सुद्धा फक्त 70,000 आणि 69,000 काही मतांनी सुप्रिया सुळेंचा विजय झाला होता. तो निसटता विजय सुप्रिया सुळेंचा 2014मध्ये झाला होता. याचा अर्थ जर मोदींची तिथे 1-2 सभा झाल्या असत्या किंवा महादेव जानकर BJP या कमळ चिन्हावर जर उभे राहिले असते तर सुप्रियाताईचा पराभव होणं शक्य झालं असतं 2014मध्येच. बट 2014मध्ये जो पराभव सुप्रियाताईचा निसटता विजय झाला तो सुप्रियाताईंनी 2019मध्ये कव्हर केला. कंचन कुल या राहुल कुलची ज्या पत्नी आहेत त्या दौंडच्या आमदार राहुल कुल यांच्या पत्नी आहेत, त्या सुप्रियाताई विरुद्ध उभ्या राहिल्या कमळ चिन्हावर आणि 4.5 लाख मतं, जवळपास 4.75 लाख मतं त्यांनी घेतले. पण सुप्रियाताईचं मताधिक्य वाढलं, सुप्रियाताईंची विजयाची मार्जिन 2014च्या कंपॅरिझनमध्ये वाढली आणि ती मार्जिन जवळपास 1.5 लाखापर्यंत गेली. आता आपल्याला विचार येऊ शकतं की बाबा खरंच सुप्रियाताई त्यांच्या मतदारसंघामध्ये हरू शकतात का? सगळ्यात पहिले ग्राउंड परिस्थिती, अजितदादा पवारांचा जर विचार केला तर अजितदादा पवारांनी गेल्या 30 वर्षामध्ये जो baramati मध्ये वेगवेगळ्या सहकारी क्षेत्रामध्ये <clears throat> जो जोम बसवलेला आहे आणि baramati मध्ये जवळपास 35 वर्षापर्यंत असलेला तरुण त्यांनी फक्त अजितदादा पवारला काम करताना बघितलेलं आहे. कारण की गेल्या 30 वर्षापासून baramati संघाची कमान, या baramati संघामध्ये काय करायचं, ग्राउंड मॅनेजमेंट कसं करायचं, लोकांना कसं जवळ घ्यायचं, याचे ग्राउंड वर्क पूर्ण अजितदादा पवार करायचे. त्यामुळे गेल्या 35 वर्षापासून 30 वर्षापासून अजितदादा पवार ग्राउंडवर काम करतात. त्याविरुद्ध सुप्रियाताई संसदेमध्ये भाषणं देतात, महारत्न, महासंसदरत्न, संसदरत्न असे त्यांना पुरस्कार मिळाले आहेत, चांगले इंग्लिश बोलतात, ते बोलतात, पण लोकांचे जे दैनंदिन जीवनाचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी सुप्रियाताई खरंच मदत करू शकतात का, या विचाराने दृष्टिकोनाने लोक त्याच्याकडे बघतात. आता राहिलं शरद पवारांचा पक्ष फुटला याची सहानुभूती. शरद पवारांचा पक्ष फुटला याच्याबद्दल एकाही माणसाच्या मनात सहानुभूती नाही. शरद पवारांनी अनेकांचे घरं फोडल्यात, त्यामुळे शरद पवारांचं घर फुटलं असेल, पक्ष फुटला असेल तर शरद पवारांबद्दल लोकांच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची सहानुभूती नाही. ओके, दुसरा प्रश्न, लोकांच्या मनामध्ये एक चीज गुंतवण्यासाठी ajit pawar हे सक्सेस झाले आहेत, ती गोष्ट म्हणजे की येणाऱ्या 25 वर्षापर्यंत मीच तुमच्यासोबत राहू शकतो. अजितदादा पवार, sharad pawar तर 5 वर्ष, sharad pawar तर 5 वर्ष आहेत, अजून 5 वर्ष राहतील, पण येणारे 25 वर्ष फक्त तुम्ही माझ्याकडे बघून मतदान करा. येणारे 25 वर्ष फक्त मी तुम्हाला तुमचं काम करू शकतो. आणि दादांचा असलेला कामाचा वेळ सगळ्यांना माहिती आहे, दादा 6 वाजल्यापासून काम करतात. दुसरी गोष्ट म्हणजे दादा सगळ्यांना ॲक्सेसिबल आहेत, दादा काम चक्कर मारण्याचं काम ठेवत नाही. दादांनी जर हो म्हटलं तर हो, नाही म्हटलं तर नाही. तर या प्रकारे हे सगळं विचार करता आणि BJPचे मतं 4.5 लाख मतं BJPने मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये घेतले होते, म्हणजे BJPचं पण तिथे मोठं मताधिक्य आहे. खडकवासला मतदारसंघाने एकट्या गेल्या खडकवासला मतदारसंघाने मागच्या वेळेस कंचन कुलला 70,000 65,000चं लीड दिलं होतं.
तर ते लीड BJPचा जो नगर विकास असतो, म्हणजे जसं शहरांमध्ये BJPची असलेली पकड, परत Devendra fadanvis, eknath shinde आणि अजितदादा पवार यांची ग्राउंडवर, त्याचसोबत मोदींचा करिश्मा, मोदींचं नाव जे loksabha इलेक्शनसाठी मोदींचे जे एक्स्ट्रा 5% वोट असतात असं म्हणलं जातं ते 5% वोट आणि शरद पवारांची बाकी मतदारसंघात असलेली पारंपरिक दुश्मनी. जसं आपण माहीत आहे की थोपटे यांच्या घरी शरद पवारांना वर्षांची वर्षाची दुश्मनी विसरून तिथे जावं लागलं, तिथे बोलावं लागलं त्यांना, ठीक आहे. तर अशी नामुष्की शरद पवारांवर आयुष्याच्या शेवटी शेवटी आली. बट आता जर आपण विचार केला तर ajit pawar बारामतीतून सुनेत्राताईसाठी लीड जरी नाही घेऊ शकले आणि 50-50 जरी केलं Supriya sule आणि सुनेत्राताईमध्ये, तरी सुप्रियाताईंचं कमीत कमी 1 लाखाचं मतदान लीड हे न्यूट्रलवरती येऊन जाईल. त्यानंतर सुप्रियाताईंना बाकी मतदारसंघातून लीड घेणं हे अशक्य आहे. आणि हे लक्षात ठेवा मित्रांनो, 4 जून नंतर तुम्ही बघसाल सुप्रियाताई ह्या हारणार आहेत. आता बारामतीमध्ये कुणी हरू, पराभव हा पवारांचाच. एक पवारांचं राजकीय अस्तित्व संपुष्टात येणार. sharad pawar जर सुप्रियाताई हारल्या तर नॅशनल लीडर ज्या शरद पवारला म्हणलं जातं महाराष्ट्राचा जाणता नेता आणि हे जे विशेषण मराठी मीडियाने त्यांना दिलेले आहे ते संपुष्टात येईल की आपल्या मुलीला जर sharad pawar वाचवू शकत नसतील तर खरंच sharad pawar हे नेते आहेत का? अजितदादा पवार सुनेत्राताई जर हारल्या तर शरद पवारच्या शिवाय अजितदादा पार्टी चालवू शकत नाही, हे एक सत्य होऊन जाईल. तर कुणी पण जिंको मित्रांनो, पराभव हा फक्त पवार घराण्याचा होईल. तर लक्षात ठेवा, 4 जून खूप दूर नाही, कोणीतरी निवडून येईल, कोणीतरी पडेल, पण एवढं लक्षात ठेवा सुप्रियाताई हा विजय खरंच तुमच्यासाठी खडतर आहे आणि सुनेत्राताई जिंकण्याचे चान्सेस खूप मोठ्या प्रमाणावर आहे. तर हे लक्षात ठेवा मित्रांनो. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये कळून सांगा आणि प्लीज अशाच व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि कमेंट करा. प्लीज मित्रांनो शेअर करा आणि लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you, thank you very much.